dhurandhar हा जबरदस्त ॲक्शनपट रिलीज झाल्यापासून सगळीकडे एकच चर्चा आहे, ती म्हणजे कराची या पाकिस्तानमधल्या शहराची, कराचीमधल्या लॅरी टाउनची आणि तिथं असणाऱ्या गँग वॉरची. पण आज आम्ही तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ती आत्ताच्या कुठल्या गँग वॉरची नसून ती स्टोरी आहे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातली, भारतातल्या स्वातंत्र्य संग्रामातले अनेक क्रांतिकारक जे ब्रिटिशांच्या विरोधात भिडले होते आणि त्याच कराची शहरामध्ये भिडले होते आणि त्याच कराची शहरामध्ये पहिल्यांदा मराठी माणसांनी जे आंदोलन केलं होतं त्या मराठी लोकांच्या आंदोलनात एका मराठी व्यक्तीनं ब्रिटिशांच्या विरुद्ध लढताना आपल्या छातीचा कोट केला आणि बंदुकीची गोळी आपल्या छातीवर झेलून स्वतःचा हौतात्म्य दिलं. त्या मराठी माणसानं आज पाकिस्तान, ज्याला आपण स्वतंत्र राष्ट्र आहे असं म्हणतो, त्या पाकिस्तानच्या भूमीवर आपलं रक्त सांडलं होतं. आज आम्ही तुम्हाला गोष्ट सांगणार आहे मूळच्या कोकणातल्या असणाऱ्या दत्ताराम भाऊ कोयंडे यांची. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकोणीसशे छत्तीस पर्यंत म्हणजे साधारणतः भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर दहा वर्षापर्यंत बॉम्बे प्रेसिडेन्सी म्हणजे नंतर जे बॉम्बे स्टेट झालं आणि नंतर महाराष्ट्र हे राज्य झालं, पूर्वी बॉम्बे प्रेसिडेन्सी जी होती ती अत्यंत मोठी होती. म्हणजे आत्ताच्या हुबळी धारवाडपासून मग त्यात सांगली कोल्हापूर आलं, रत्नागिरी सिंधुदुर्ग आलं आणि सगळंच आलं. ही सगळी बॉम्बे प्रेसिडेन्सी अगदी गुजरात पार करून कराचीपर्यंत पोहोचलेली होती. म्हणजे हा सगळा पट्टा एकाच राज्याचा भाग होता. त्यामुळे आज जशी कोकणातून हजारो कुटुंब रोजगारासाठी मुंबईत जातात, पुण्यात जातात, विशेषतः मुंबईमध्ये जातात, तशीच अनेक कुटुंब त्या काळात कराचीमध्ये जाऊन राहायची. आणि अशाच कराचीमध्ये जाऊन राहणाऱ्या लोकांच्या मध्ये Sindhudurg जिल्ह्यातल्या आचरा या गावातली जवळजवळ चाळीस ते पन्नास लोक होते. या चाळीस ते पन्नास लोकांच्या मध्ये एक होते दत्ताराम भाऊ कोयंडे. खरं तर दत्ताराम भाऊ कोयंडे यांचे वडील कराचीमध्ये कस्टम डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी लहान असलेल्या दत्ताराम भाऊंना कराचीमध्ये नेलं आणि कराचीमध्येच त्यांना शिक्षण दिलं. त्यामुळे ते कराचीमध्येच राहिले. कराचीमधल्या केमारी या इलाक्यामध्ये ते राहायचे, तिथंच बंदर होतं, तिथंच काम करायचे. त्यांचं शिक्षण देखील तिथल्याच एका इंग्लिश स्कूलमध्ये झालं. सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर देखील ते पुढे शिकायला लागले. त्यांचा स्वातंत्र्य संग्रामाकडे ओढा होता. महात्मा गांधींच्या विचारांना दत्ताराम भाऊ कोयंडे आणि त्यावेळचे अनेक क्रांतिकारक प्रेरित झाले होते. दत्ताराम भाऊ कोयंडेंचा जन्म एकोणीसशे सात सालचा. त्यामुळे महात्मा गांधींनी जेव्हा मिठाचा सत्याग्रह सुरू केला त्यावेळी दत्ताराम भाऊंचं वय होतं तेवीस वर्ष. म्हणजे सहा एप्रिल एकोणीसशे तीस ला जेव्हा महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रहाची सुरुवात केली त्यावेळी भारताच्या प्रत्येक किनाऱ्यावर जिथं जिथं बंदरं होती त्या त्या प्रत्येक किनाऱ्यावर, जसं की मुंबई, कलकत्ता अशा शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर मिठाच्या सत्याग्रहाला सुरुवात झाली. तशीच सुरुवात झाली कराचीमध्ये देखील. त्यामुळं कराचीमधल्या पोलिसांनी तिथल्या लोकांच्यावर दडपशाही केली आणि अनेक काँग्रेसच्या नेत्यांना अटक केली. कराचीमधल्या सात महत्वाच्या काँग्रेसच्या नेत्यांना अटक केली. त्यामुळे कराची हे शहर पेटून उठलं. तेवीस वर्षाचे दत्ताराम भाऊ कोयंडे हे कराचीतले काँग्रेसचे एक अत्यंत महत्वाचे नेते झाले होते. त्यांच्या मागं मोठा जमाव होता, अनेक मराठी माणसं होती, तशीच अनेक सिंधी तरुण देखील त्यांच्या बाजूने उभे होते. दत्ताराम भाऊ कोयंडे यांनी या सात तरुणांना ज्यांना पोलिसांनी अटक केलेली होती त्यांना वाचवण्यासाठी आणि त्यांना सोडवण्यासाठी ज्या कोर्टामध्ये सुनावणी होणार होती त्या मॅजिस्ट्रेट कोर्टावरती एक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये जवळजवळ दहा हजार लोक सहभागी झाले होते. पंधरा एप्रिल एकोणीसशे तीस या दिवशी हा मोर्चा निघाला होता. या मोर्चाचं नेतृत्व दत्ताराम भाऊ कोयंडे करीत होते आणि त्यांच्या मागे हा सगळा जमाव चालू होता. त्यावेळी पोलिसांनी या मोर्चाला दडपण्यासाठी प्रयत्न केला आणि या मोर्चावर लाठीचार्ज केला. पण लाठीचार्जला घाबरणारा हा मोर्चा नव्हता. त्यांनी आपली चाल तशीच पुढे चालू ठेवली. त्यामुळे पोलिसांनी त्यांना धमकी द्यायला चालू केली, गोळीबार करण्याची धमकी दिली, तरीही जमाव पांगला नाही. अखेर दत्ताराम भाऊ कोयंडे ज्यावेळी पोलीस लाठीचार्ज मोठ्या प्रमाणावर करायला लागले त्यावेळी त्यांनी आपल्या हातातला भारताचा तिरंगा घेतला आणि ते कोर्टाच्या इमारतीवर चढायला लागले, ज्या कोर्टाच्या इमारतीवर युनियन जॅक अगोदरपासून फडकत होता. त्यांना तो युनियन जॅक काढून त्या इमारतीवरती भारताचा तिरंगा लावायचा होता. हे करायचा प्रयत्न करत असताना तिथं उभ्या असलेल्या ब्रिटिश पोलिसांनी दत्ताराम भाऊ कोयंडेंच्यावर गोळी झाडली आणि एक गोळी दत्ताराम भाऊंच्या छातीवरती बसली आणि दुसरी गोळी त्यांच्या डोक्यावर बसली. या दोन गोळ्या लागल्यामुळे दत्ताराम भाऊ कोयंडे हे इमारतीवरून खाली पडले आणि त्याच ठिकाणी ते हुतात्मा झाले. दत्ताराम भाऊ कोयंडे जो एक मराठी माणूस होता, हा खरं तर कराचीमध्ये हौतात्म्य पत्करलेला पहिला व्यक्ती आहे. त्यामुळं कराचीमधला जो स्वातंत्र्य संग्राम होता त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये पहिल्या मराठी माणसानं आपलं हौतात्म्य पत्करलेलं होतं, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आज पाकिस्तान जे स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगतोय आणि सांगतोय त्या पाकिस्तानसाठी मराठी माणसांनी आपलं रक्त वाहिलेलं आहे हे पाकिस्ताननं विसरता कामा नये. नंतर ज्यावेळी काँग्रेसचं अधिवेशन एकोणीसशे एकतीस साली या कराचीमध्ये भरलं होतं, ज्या अधिवेशनाचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते, त्यावेळी त्या काँग्रेसच्या अधिवेशनाचा जो मंडप उभारलेला होता त्या मंडपाच्या महाद्वाराला दत्ताराम भाऊ कोयंडे यांचं नाव द्यायला काँग्रेस विसरलेली नव्हती. दत्ताराम भाऊ हे एक व्यायामपटू होते. त्यांची स्वतःची एक व्यायामशाळा याच केमारी परिसरात कराचीमध्ये होती. ते अतिशय ॲक्टिव्हली सगळ्या सार्वजनिक कामांमध्ये भाग घेत होते. अशा या व्यक्तीचं हौतात्म्य ही एक मोठी गोष्ट होती. त्यानंतर कराचीमध्ये जेव्हा काँग्रेसची सरकार आली एकोणीसशे सदतीस नंतर, त्यानंतर दत्ताराम भाऊ कोयंडे यांचं नाव नगरपालिकेनं एका रस्त्याला दिलं होतं. त्यानंतर देखील दत्ताराम भाऊ कोयंडे यांच्या नावानं त्यांच्या मूळ गावी म्हणजे Sindhudurg जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातल्या आचरा या गावी त्यांच्या नावानं एक शाळा आहे, तिथं त्यांचं स्मारक आहे. ग्रामपंचायतीच्या परिसरात देखील एक स्मारक आहे. हे सगळं असलं तरी दत्ताराम भाऊ कोयंडे यांचा मात्र महाराष्ट्राला आज विसर पडलेला आहे. हा व्हिडिओ करण्याचा उद्देशच हा होता की आपण जेव्हा dhurandhar सारख्या चित्रपटाची चर्चा करतोय, dhurandhar मधल्या ज्या रॉ एजंटची चर्चा करतोय किंवा अनेक लोकांची चर्चा करतोय जे देशासाठी लढले, त्याच्याबरोबरच देशासाठी लढलेल्या या खऱ्या dhurandharची देखील चर्चा व्हायला पाहिजे, म्हणून हा आम्ही व्हिडिओ केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दत्ताराम भाऊ कोयंडे यांच्याबद्दल तुम्हाला माहिती होती का? माहिती असेल नसेल तरीही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओवरती, आमच्याच व्हिडिओवरती कुणीतरी कमेंट करून आम्हाला याबद्दलची माहिती दिलेली होती, त्यानंतर आम्ही त्याच्याबद्दलचा थोडा अभ्यास केला आणि हा व्हिडिओ तुमच्या समोर आणला.
त्यामुळे ज्यांनी ती कमेंट केली होती त्यांचे देखील धन्यवाद. याशिवाय कोकण कट्टा नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्या व्हिडिओमधून देखील आम्हाला थोडीफार माहिती घेता आली. त्याशिवाय इतर काही इंटरनेटवर रिसोर्सेस आम्हाला मिळाले आणि काही मार्टियर्स डायरी वगैरे मिळाल्या, त्यातून आम्ही ही सगळी माहिती गोळा केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.